बऱ्याच वेळेला आपल्याला स्वस्तामध्ये कार असो, टू व्हीलर असो, बंगला असो, वास्तू असो, कोणत्याही प्रकारची फर्निचर असो किंवा अजून काय असेल तर ते स्वस्तामध्ये आपल्याला भेटत असतं, कोणतरी विकायला काढत असतं. बरं, आपण काय करतो, स्वस्तामध्ये भेटणार असतं म्हणून ते लगेच जेवढ्या लवकरात लवकर विकत घेता येईल त्याचा आपण त्या पद्धतीने प्रयत्न करत असतो. आणि तिथेच आपण चूक करतो की आपण ती बॅकग्राऊंड हिस्ट्री आपण चेक करत नाही की त्या व्यक्तीने जे फर्निचर, टू व्हीलर असो किंवा फोर व्हीलर असो, त्याची वास्तू असो, ती त्यांनी का विकायला काढली ह्याच्या मागचं कारण आपण समजूनच घेत नाही. त्याची नीट पडताळणी करूनच, चौकशी करूनच आपण त्यानंतर त्या गोष्टी, त्या वस्तू आपण नक्कीच खरेदी करू खरेदी करू शकतो. कारण की काय होतं, बाधित वास्तू काय काय वेळेला असतात, कधीकधी टू व्हीलर, फोर व्हीलर ज्या असतात काय काय ॲक्सिडेंटल असतात, त्याच्यामध्ये मृत आत्म्यांचा कधीकधी वास असतो, निगेटिव्ह एनर्जीचा कधीकधी वास असतो, अशा काही काही गोष्टी असतात, शापित झालेले असतात. फर्निचरसुद्धा काय काही गोष्टी म्हणतो आपण बाधित झालेले असतात, शापित झालेले असतात, अर्थात त्याच्यामध्ये निगेटिव्ह ऊर्जेचा संचार झालेला असतो. त्यामुळे त्या परिवाराला कोणत्याही प्रकारचं सुख लाभत नसतं. आजारपणात सेविंग सगळी संपून जाते आणि फायनान्शियली ह्या लोकांना खूप प्रॉब्लेम होतो. अक्षरशः डिप्रेशनमध्ये जाऊन सुसाईडसारख्या गोष्टींच्यासुद्धा ते आहारी जा जातात बऱ्याच वेळेला. त्यामुळे फायनान्शियली प्रॉब्लेम झाल्यामुळे ते लोकं अशा पद्धतीच्या वस्तू विकायला काढतात आणि स्वस्तामध्ये काढतात विकायला. का तर त्यांना फायनान्स हवा असतो, कारण की आहे त्या रेटमध्ये विकलं तर काय कोणी घेणार नाही, ठीक आहे. आणि आपण काय करतो, स्वस्तामध्ये ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला भेटतात, त्यामुळे आपण लवकरात लवकर घ्यायचा प्रयत्न करतो, मागची पुढची कोणतीच चौकशी करत नाही. आपण बॅकग्राऊंड हिस्ट्री अशा वेळेला चेक करणं गरजेचं आहे. माझ्याकडे आता काही केसेस आलेले आहेत ज्यांनी कार घेतली आहे सेकंड हँड, टू व्हीलरसुद्धा सेकंड हँड घेतलेले आहेत, काही वस्त वास्तू घेतलेल्या आहेत सेकंड हँड, आणि अक्षरशः त्या बाधित निघालेल्या आहेत, शापित निघालेल्या आहेत. बरं, अशा वस्तू घेऊपर्यंत सुरुवातीला कोणीच सांगत नाही बरं का. आजूबाजूला जे पण आपण चौकशी करतो किंवा काही कोणीही सांगत नाही. जेव्हा आपण अशा वास्तू बाधित झालेल्या खरेदी करतो आणि त्याच्यानंतर फोर व्हीलर म्हणा, टू व्हीलर म्हणा, आपण जेव्हा ह्या गोष्टी खरेदी करतो आणि त्याच्यानंतर मग आपल्याला ह्या गोष्टींची माहिती मिळते की अरे या गोष्टी बाधित झालेल्या होत्या. टू व्हीलर म्हणा, फोर व्हीलर म्हणा, फोर व्हीलर अक्षरशः ॲक्सिडेंटल कार होती, त्याच्याने काही अपघात झालेले होते आणि ज्यांचा जे ओनर होते त्यांचा आत्मा त्या कारमध्ये किंवा त्या टू व्हीलरमध्ये किंवा त्या वास्तू जरी कोणती बाधित असेल तर त्या वास्तूमध्ये जर एखाद्याचा कोणाचा मृत्यू झाला किंवा कोणी डिप्रेशनमध्ये जाऊन ज्यांनी कोणी सुसाईड केलेले आहे, त्यांचे आत्मे, त्यांच्यामध्ये अतृप्त आत्मे आपण ज्या पद्धतीने म्हणतो, त्यांचा त्याच्यामध्ये वास असतो की जेव्हा जे नवीन लोकं येतात त्यात त्या लोकांना सुख नाही लाभत, ठीक आहे. तर अशा पद्धतीच्या गोष्टी असतात. तर त्यामुळे बाधित वास्तू म्हणा किंवा बाधित वस्तू म्हणा, कितीही कोणी स्वस्तामध्ये जरी आपल्याला विकल्या तरीसुद्धा चुकूनसुद्धा आपण अशा पद्धतीच्या बाधित झालेल्या वस्तू म्हणा किंवा बाधित झालेल्या वास्तू अजिबात खरेदी करू नये याची अवश्य काळजी घ्यावी.